काय झालंय? काय झालंय? काय सांगू? तू मोठा दादा आहे ना? चल, सॉरी म्हण दादाला. सॉरी म्हण. समो बाळ आहे रे, दिवसभर वाट बघते तुझे.
आणि गेलं दादा कुठे जायला होणार? हा, तुम्हाला पोरगा पण नाही आणि व्हायचं पण नाही यार. घरात तू.
सॉरी म्हण दादाला. जा, दादाला सॉरी म्हण. पी घे दादाला सॉरी म्हणून. दादाला सॉरी बोल. सॉरी बोल दादाला. दादू कुणाचं आहे?
बाय.
तसं नाही करायचं. आपलं लाडू आहे ना? लाडू आहे ना तुझं? हं? तू तर माझं गुणाचं पिल्लू आहे ना? दादाला सॉरी बोल. नाही काय आगाऊपणा करतो? सकाळपासून घरात बॉल आहे. तू हात तरी लावला का त्याला? आणि दादा घेतल्यावरच तुला पाहिजे असतंय. दादाला सॉरी बोल. हां, दादा ये म्हणलं कसाला. दादा ये रे, ये रे मा लाडू माझा. दादाला त्रास देऊ नये. दादा आपल्या स्कूलमधून आलाय. ये रे दादा, दादा ये, दादा ये, दादू ये रे. पी दे रे दादू मला. दादू, पी दे रे. ह्या गालावर रे दादू पी. मी तुला मागितलंच नाही, मी दादूला मागते. दादू, इथं पी राहिल्या. दादू ये रे. अरे पळ दादू, पळ दादू लवकर. दादू पळ. <laughs> आजा लाडू, लाडू तो. हा, इकडं दादू ये रे. आता इथं दादूच नंबर आहे. ये रे दादू, दादू पळ लवकर, पळ लवकर, पळ लवकर. लय मजा करते लाडू. ये ये ये. आईचं लाडकं कोण आहे, दादा का लाडू? कोण आहे?
पप्पी.
पप्पी. आमची मुंगी बघा काय खाते. मुंगी काय खाते का? सांडलेली साखर खाते मुंगी आमची. <laughs> लाजली मुंगी, मुंगी लाजली. ओ मुंगी लय आगाव आहे. कोण सांडले साखर? मी कपडे धुवायला गेल्यावर कोण कारभार केलाय साखरेचा? तू केला ना दादा? मुंगी, मुंगी, मुंगी साखरेला लागलेली मुंकी आमची मुंकी. कुठं आहे साखर? आ शांतेत पण अजून आई रागवती म्हणून. शंप साखर शंपी. ओके. काय?
दादा स्कूलला, ए शांत बसा. दादा स्कूलला गेलं ना, त्याला अजिबात करमत नाही, काहीतरी कुटाणे करत बसतो. आणि दादा आला ना, असा धिंगाणा तो. आई त्याला आठवतच नाही, फक्त दादा. आता गुदी गुदी चालू आहे दोघांची, एकमेकाला गुदगुल्या करतात, पळून जातात. घोडा नीट बस, नीट घोड्यावरती. हां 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 हां. तुगडुक तुगडुक घोडोबा, तुगडुक तुगडुक घोडोबा, घोडोबावर बसलाय लाडोबा, लाडोबाचा लाड करताय कोण? आजोबा आजी मावशा दोन. गाडी गाडी वाजली ना बाहेर, त्याला पप्पा वाटले, तो पप्पा आलेत म्हणून पळालाय. पण पप्पा उद्या रात्री येणार आहेत, आज नाही. फस गया, वापस आएगा. आला. काय झालं त्याला रे? तू घोडा घोडा खेळला ना, त्याला घोड्याचे ध्यान आले. तुगडुक तुगडुक घोडोबा, घोडोबावर बसलाय लाडोबा. <laughs> लाडू तस नाही करायचं. लाडू. <laughs> मधून आल्यानंतर 15 ते 20 मिनिटं इतकं खेळतात, इतकं खेळतात. आता त्याचा मूड फ्रेश झाला. आता म्हणते मला भूक लागली आणि आता दोघाला पण खाऊ देते. लाडू, तुला जेवायला द्यायचंय लाडूला? हात धुवा, हात धुवा, बंद करा. हा हा. पुढे सरका, पुढे सरका, लाडू पडला. पुढे सरक लाडू. दादा पुढे देणार आहे बाळाला, येईना मांडी घालायला. हा, पुढे सरक तू दादा. छान आहे. काय खातोय? लोणशी खातो तू? Okay okay. आपलं छोटं बाळ आहे, त्याला समजत नाही बरं का बाळा. असंच दररोज घेऊन जेवण करायचं, त्याला सांभाळायचं बरं का. लाडू, आपल्या दादाला त्रास नाही द्यायचा. हां, दादा मोठा आहे ना तुझ्यापेक्षा? तुझा लाड करतो का? किती करतो दादा? करतो लाडू म्हणतो तुला दादू. हा, पोट भरून जेवण करा. परत आपण दादूला ट्युशनला सोडायला जाऊ. ओके.
छान आहे, आवडली आमटी भात? तुरीच्या डाळीची आमटी बनवली मी. तुला अशीच आवडते ना आमटी? म्हणतो ना तिखट कर. अक्कलकोटमध्ये आम्ही जेवण केलेलं, ती भाजी सारखा मागतो, अक्कलकोटमधल्यासारखी भाजी बनव आई. तशीच बनली नाही तिथं, अशीच होती पातळ भाली भाजी, है ना?
काय आहे? सेम टू सेम नाही.
सेम टू सेम नाही बनली.
पिवळे, ही पिवळे, ही लाल आहे.
मग ती मंदिरातली कसली होती?
लाल भडक.
लाल भडक होती का? बरं, आपण परत कधी अक्कलकोटला गेलो ना, नक्की तिथं जेवण करू बरं का. प्रसाद खाऊ तिथला आपण, बाळाला पण खाऊ घालू. काय करतोय सा लाडू? लाडू काय करतोय?
दादी अभ्यास.
<laughs> तो का तसा हसतोय?
दादी.
दादा अभ्यास करतोय ना, तू शांत बस.
आई.
हम्म.
आई.
हम्म.
वदिशा.
वर दिशा, वर काय आहे? छान आहे.
वदिशा.
हां, चला, 5 वाजलेत, आणखीन 10-20 मिनिट आहे. दादाला पाठवून येऊ ट्युशनला. ओके.
दादा उगो.
हां, दार उघडू? उघडते. लय आगाव आहे लाडू. दादाला ट्युशनला सोडायला जाऊ म्हणते, आधी दार उघड म्हणते, बाहेर पळायला. लेकरू माझा अभ्यास करते. काहीतरी आगाऊपणाच असतो हा तुमचा.
चल जा, स्टॉप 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 आहे, चल जा.